आणि उद्या 3 वाजेपर्यंत EB form द्यायचे आहे आणि आमचे घातवार आहेत, शिव्या करण्याचे आमचे कान आसुसलेले आहेत, तर ज्यांना तिकीट देणार नाहीत ती सगळी शिव्या देणार आहेत उद्या दुपारी 3 वाजता. म्हणून परमेश्वर आम्हाला वाचवो अशी प्रार्थना करतो.
काल सुद्धा गडहिंग्लजमध्ये बोलताना त्यांनी जे सांगितलं की असे काही आम्हाला निर्णय घ्यावे लागतात की लोकांच्या शिवा खाव्या लागतात. तरी असलं आत्ता पण असं म्हटलं जायचं की कदाचित एक वेळ शरद पवार अजित पवार पुन्हा एकत्र येतील या दोन अडीच वर्ष राजकारणामध्ये, पण घाटगे आणि मुश्रीफ कधी एकत्र येऊ शकणार नाहीत.
नमस्कार, मी दुर्वा दळवी तुमचं सगळ्यांचं स्वागत करते lokmatमध्ये. आपण पाहिलं तर नगर परिषद आणि नगरपालिकेच्या निवडणुकीची धामधूम सुरू झालेली आहे. स्थानिक स्वराज्य निवडणुका म्हटल्यावरती स्थानिक पातळीला काय राजकीय घडामोडी होतात याकडे सगळ्यांचं लक्ष असतं. आणि कोल्हापुरातील राजकीय विद्यापीठ म्हणजेच कागल, कागल म्हटल्यावरती गटातटाचं राजकारण हे आलंच, मात्र त्याचबरोबर गेल्या काही वर्षांपासून या ठिकाणी घाटगे आणि मुश्रीफ हे आपण बघतोय की दोन परस्पर विरोधी नेते आहेत ज्यांच्यामध्ये खूपच वाद विकोपाला गेलेला होता. दोन विधानसभा झाल्या, दोन्ही विधानसभेमध्ये मुश्रीफ आणि घाटगेंचा पराभव केलेला आहे. आणि त्यानंतर आता स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीमध्ये घाटगे आणि मंडलिक यांची युती होणार असं कुठेसे संकेत मिळत होते. अक्षरशः या गोष्टी आहेत ज्या ह्याच्यावरती ठामपणे शिक्कामोर्तब देखील झालेलं होतं की मुश्रीफ एका बाजूला असतील आणि जे महायुतीतील मित्रपक्ष आहेत म्हणजे शिंदे सेनेचे संजय मंडलिक आणि समरजित घाटगे यांच्यामध्ये ही युती होईल आणि ते स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीला सामोरे जातील. मात्र सोमवारी आहे जी या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या नगर परिषदेच्या फॉर्म भरण्याची शेवटची मुदत होती, शेवटचा दिवस होता आणि त्याच दिवशी कोल्हापुरातील या कागलचं पूर्णपणे राजकारण बदललं. हे राजकारण कशा पद्धतीने बदललं, हे राजकारण बदलण्यामागच्या काय कारणं आहेत, त्याचबरोबर ही जी आघाडी झाली आहे ही आघाडी कशा पद्धतीने पुढे आहे, जे कागलचा विकास करणार आहे आणि त्याचबरोबर मुश्रीफ आणि घाटगे गटाला कशा पद्धतीने याचा फायदा होणार आणि महायुतीतील जे मित्रपक्ष आहेत त्या मित्रपक्षांची काय भूमिका असणार, या सगळ्याच विषयी आपण चर्चा करणार आहोत. तर आज कोल्हापुरातील कागलमध्ये आहे जे मंत्री हसन मुश्रीफ आणि त्याचबरोबर म्हणजे मंत्री हसन मुश्रीफ म्हणजे राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे आणि राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे समरजित घाटगे यांच्यामध्ये ही युती झालेली आहे. खरं तर ही युती झाल्यानंतर कोल्हापूरमध्ये अक्षरशः धक्कादायक अशा प्रतिक्रिया येत गेल्या, कारण गेल्या 2-4 वर्षांपासून आहे जी ईडीची कारवाई झाली आणि त्याचबरोबर आरोप प्रत्यारोप आहे जे मुश्रीफ आणि घाटगेंमध्ये झाले आणि अशा परिस्थितीमध्ये विधानसभा झाल्यानंतर तब्बल बरोबर एक वर्षानंतर आहे जी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निमित्ताने ही मुश्रीफ आणि घाटगेंची युती झाली. ही युती का झाली, कशासाठी झाली, याच विषयी आपण जाणून घेणार आहोत. तर माझ्यासोबत आहेत आमचे कोल्हापूरचे कार्यकारी संपादक सचिन जवळकोटे सर. सर नमस्कार, तुमचं स्वागत आहे.
नमस्कार.
आज आपण पाहिलं की घाटगे आणि मुश्रीफांमध्ये ही आघाडी झाली आहे. मात्र चंदगडमध्ये एक पॅटर्न राबवलाय मुश्रीफांनी की दोन्ही राष्ट्रवादी एकत्रित असतील. इथे मात्र राष्ट्रवादी आणि छत्रपती शाहू आघाडी एकत्र असणार आहे. कशा पद्धतीने ह्या आघाडीचा या स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये परिणाम होऊ शकतो, काय फायदा होईल कागल याचा?
कोल्हापूर जिल्ह्याच्या राजकारणामध्ये खूप मोठा असा बॉम्ब समजला जातोय. आजची ही घटना धक्कादायक आहे, पण अनपेक्षित नाही असं म्हणता येईल. कारण गेल्या 8-10 दिवसापासून मंत्री हसन मुश्रीफ ज्या पद्धतीनं भाषणात कार्यकर्त्यांसमोर खाजगीमध्ये जे बोलत होते, कालसुद्धा गडहिंग्लजमध्ये बोलताना त्यांनी जे सांगितलं की असे काही आम्हाला निर्णय घ्यावे लागतात की लोकांच्या शिव्या खाव्या लागतात, हे जेव्हा असं काही ते बोलतात त्याचा ते वातावरण जे निर्मिती करतात तेव्हा काहीतरी एक मोठा धक्कादायक निर्णय त्यांच्या मनामध्ये असतो किंवा ठरलेला असतो, हे आजपर्यंत त्यांच्या बॉडी लँग्वेजवरून मीडियाच्या लक्षात आलेलं आहे. त्यातूनच हा जो प्रकार झालेला आहे. खरं तर घाडगे आणि मुश्रीफ एकत्र हे नाही कार्यकर्त्यांसाठी, त्यांच्या दोन्ही गटांच्या, भाजपसाठी, शिंदे सेनेसाठी, कोल्हापूर जिल्ह्यातल्या राजकारणासाठी जरी धक्कादायक जरी असलं, आत्ता पण असं म्हटलं जायचं की कदाचित एक वेळ शरद पवार अजित पवार पुन्हा एकत्र येतील या दोन अडीच वर्ष राजकारणामध्ये, पण घाडगे आणि मुश्रीफ कधी एकत्र येऊ शकणार नाहीत असं जे वाटतं त्याला कारणं सुद्धा आहेत. कारण दोन वेळा समरजित घाटगे या मुश्रीफांच्या विरोधात विधानसभा निवडणुकीला उभारले होते. 2019ला माझ्या माहितीप्रमाणे तेव्हा त्यांना काहीतरी 28,000 मतांनी विजयी झालता मुश्रीफांचा. त्यानंतर तेव्हा ते भाजपकडून उभारले होते, भाजपचे जिल्हाध्यक्ष होते बराच काळ ते समरजित. त्याच्यानंतर 2024ला कारण अजितदादा गट पूर्ण म्हणजे राष्ट्रवादीचा जो मोठा अजितदादा गट सत्तेत भाजपसोबत गेल्यामुळे विद्यमान आमदार म्हणून मुश्रीफांना तिकीट तिथं महायुतीकडे दिलं, त्यामुळे नाईलाज झालं ना समरजित घाटगे हे शरद पवार गटाचा आसरा घेऊन त्यांनी त्यांच्याविरुद्ध जी लढत दिली होती ती सुद्धा टस्स झाली. म्हणजे 2019ला जवळपास 28,000 मताचा लीड होता आणि यावेळी 2016ला 13,000 मतांचा फक्त लीड होता. जवळपास 15,000 मतं जास्त घेतली गेली असं जे सांगितलं झालं. तो म्हणजे जो वरच्या आणि माझ्या माहितीप्रमाणे 2024च्या निवडणुकीनंतर बोलता बोलता मुश्रीफ गटानं म्हटलंही होतं की यावर्षी निवडणूक आमच्यासाठी खूप अवघड होती, आम्ही निवडून येऊ असं वाटलं नव्हतं, आलो वगैरे जे काय त्यांच्यासाठी चमत्कार होत असतो सगळ्यातून. अचानक गेल्या म्हणजे ह्या कागल नगरपालिकेची 2016 जी निवडणूक झाली त्यावेळी सुद्धा राष्ट्रवादीच्या माणिक माळे फक्त 116 मतांनी निवडून आलत्या. त्यावेळी सुद्धा घाडगे गटाच्या ज्या होत्या निशा रेळेकर यांचा थोडक्यात पराभव झाला, भाजपनं 9 जागा जिंकल्या होत्या. असं असताना आणि आता महायुती सगळीकडे एकत्र येणार, महायुतीचे काम केलं पाहिजे मुख्यमंत्री म्हणत होते, त्यानंतर मुश्रीफ स्वतः म्हणत होते, पण 3 का 4 जागांवर बोळवण करण्याचा काहीतरी प्रयत्न कागलमध्ये झाला भाजपचा असं. याच्यामध्ये बेसिक आणि सगळ्यात महत्त्वाचं आता धक्कादायक ही जसं मुश्रीफ आणि घाडगे एकत्र आले आपण जेव्हा आपण मीडियाची भूमिका म्हणजे दोघांनी एकत्र कोणी आणलं किंवा पहिला रोल पुढाकार कोणी घेतला, मुश्रीफांना पहिला फोन घाडगेला गेला का, का घाडगेच त्यांना अप्रोच झाले, याचा शोध घेत असताना एक नवीन माहिती आता जी आपल्या हातात आलेली आहे आज सोमवारी संध्याकाळी, की भाजपच्या काही वरिष्ठ नेत्यांचा यात मोठा रोल होता या दोघांना एकत्र आणण्यामध्ये, असं जे सांगितलं जात आहे ते धक्कादायक आहे, पटलं नाही. कारण काही शरद पवार आणि अजित पवार गट एकत्र आणून भाजपचा काय फायदा आहे? कारण याच्यामध्ये पण काय झालंय, आता सोमवारी आज 16 लोकांनी नगराध्यक्ष आणि नगरसेवक या पदासाठी भाजपच्या 16 लोकांनी आतापर्यंत अर्ज भरले होते आणि त्यासाठी त्यांनी भाजप फॉर्मवर भाजपतर्फे असं लिहिलं होतं, AB form त्यांना अपेक्षित होते. मात्र शेवटच्या क्षणी आज दुपारी की कुठला ना कुणालाही AB form भाजपचा देऊ नका असे जे सांगितलं गेलं, वरून जो आदेश आला, असं जी चर्चा सुरू झाली कागलमध्ये, याचा अर्थ या निवडणुकीत भाजप कुठेही उतरणार नाही. या 16 जणांना AB form नसल्यामुळं त्यांची उमेदवारी जवळपास आता टेक्निकली संपुष्टात आली.
ठीक आहे.
काही वैयक्तिक त्यांनी अपक्ष म्हणून जर भरला असेल तर गोष्ट वेगळी, ते संपुष्टात आली आहे. भाजप पूर्णपणे या निवडणुकीतून बाहेर पडली आहे असं जर असेल याचा अर्थ भाजपचा कुठंतरी या शरद पवार आणि अजित पवार गटाला एकत्र आणण्यामध्ये त्यांचा इंटरेस्ट आहे असा असू शकतो. याच्यामागे एक राजकीय कारण वेगळं आहे. सध्या काय झालंय, महाराष्ट्राचं राजकारण जे आहे ना, त्याचे जे मोठे जे निर्णय असतात, जरी स्थानिक पातळीवर आघाडी तुम्हाला अधिकार दिले, स्वातंत्र्य दिलेत असं शरद पवार जरी म्हणत असले, असं जरी असलं तरी शिंदे गट म्हणजे एकनाथ शिंदे स्वतः निर्णय घेतात, त्यानंतर राष्ट्रवादी अजित पवार गट अजितदादा स्वतः निर्णय घेतात आणि भाजप ते बहुतांश निर्णय स्वतः खुद्द मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस घेतात. या तीन जे नेते आहेत राज्याचा एक कॉर्पोरेट जे निर्णय, कॉर्पोरेट जे म्हणतात ना, कॉर्पोरेट पातळीचे अनेक निर्णय त्याचे होऊ लागले राज्य पातळीवरचे. मात्र स्थानिक आघाडी वेगळी येते, स्थानिक कार्यकर्त्यांची मानसिकता वेगळी असते स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये आणि कॉर्पोरेटमध्ये वेगळं असतं. हा जो फरक आहे हा कुठंतरी पचनी पडणार नाही कागलच्या लोकांना, कागलच्या कार्यकर्त्यांना, यातून असं दिसू लागलंय. ज्या पद्धतीनं दुपारपासून सोशल मीडियावर वेगळ्या प्रतिक्रिया येत आहेत, इव्हन हसन मुश्रीफ सुद्धा एक पोस्ट आता आली आहे की हात जोडून त्यांनी फोटो आहे, याबाबत मी सर्वांची माफी मागतो, माझे ज्येष्ठ मित्र माजी आमदार संजय बाबा घाटगे व त्यांच्या प्रमुख कार्यकर्त्यांना विश्वासानं घेता हा निर्णय घ्यावा लागला.
माफी मागतो.
नीट शब्द बघा, वाक्य बघा, म्हणजे निर्णय त्यांना घ्यावा लागला, त्यांची इच्छा नाहीये शरद पवार गटावर जायची, त्यांना घ्यावा लागला म्हणजे त्यांना वरनं सांगितलं गेलंय. मुश्रीफ खूप हुशार आहेत, त्यांचा एक एक शब्द ते जपून बोलतात, एक एक शब्द जपून मीडियामध्ये आला पाहिजे यासाठी काय कटाक्षाने लक्ष देत असतात, त्यासाठी प्रयत्न करत असतात. त्यामुळं ह्याच्यामध्ये वरिष्ठ पातळीवर जे झालेलं आहे त्याच्यामध्ये मला असं म्हणायचं आहे की अजित पवार गटाचे काही मोठे मंत्री आहेत त्यांच्यासाठी त्यांची ते गावं दिल्लीत, जिथं शिंदे गटाचे मंत्री असेल ते शिंदे गटाच्या नेत्यांनी बघायचं आणि भाजपचे जे नेत्यांचे मंत्री असतील, मोठे नेते असतील त्यांनी त्यांचं बघायचं. अशा पद्धतीनं जे वाटप कदाचित वरच्या पातळीवर जे कॉर्पोरेट निर्णय झाले त्याच्यामुळे हा निर्णय होऊ शकतो. आता राहता राहिला विषय भाजपचा कागलमध्ये रोल काय असणार आहे आणि 16च्या 16 उमेदवार बाहेर पडले जाणार आहेत. त्यांना एकतर मुश्रीफांचे आणि घाटगे या दोघांचे एकत्रांचे उमेदवारांचा प्रचार करावा लागणार आहे किंवा शिंदे सेना किंवा बाकीचे जर कोण उभारले तर त्यांच्याकडे ते जावं लागणार आहे. या पुढच्या 2-3 दिवसात सगळ्या घडामोडीचं चित्र स्पष्ट होईल. मात्र एवढं तुम्हाला मी एक सांगू शकतो की भविष्यात शरद पवार गट अजित पवार गट एकत्र येऊ शकला तर त्याची चुणूक जी म्हणतील ही कागलपासून झालेली आहे.
हां. नक्कीच कागलपासनं हा प्रवास आहे तो कुठेतरी सुरू होताना आपल्याला दिसतोय. मात्र कागल हे असं शहर आहे की ज्या शहरामध्ये राजकीय पडसाद लगेच उमटतात. त्याचबरोबर आत्ता आपण जे सांगितलं की हसन मुश्रीफांनी जी पोस्ट केली त्या पोस्टमध्ये लिहिले की भाजपचे संजय बाबा घाटगे आहेत त्यांना विश्वासात घेतलेलं नाही. त्याचबरोबर सगळ्यात महत्त्वाचं की राजकीय पक्ष ज्यांच्यामुळे उभे राहतात किंवा कागलमध्ये राजकारण ज्यांच्यामुळे आजपर्यंत टिकले किंवा वादविवाद जे वाढत गेलेले आहेत ते प्रत्येक पक्षाचे कार्यकर्ते, पदाधिकारी यांनाही त्यांनी विश्वासात न घेता ही आघाडी केलेली आहे. ही अशा पद्धतीने आघाडी करणं किती कठीण जाणार आहे मुश्रीफांना आणि घाटगेंना असं वाटतं सर?
कसं आहे, गेल्या 10-15 वर्षापासून एकमेकांच्या विरोधामध्ये हे दोन गट होते, घाटगे आणि मुश्रीफ. निवडणुकीमध्ये एकमेकांच्या विरोधात उभारलेत. त्याच्यानंतर जो गडहिंग्लज कारखान्याचा जो ईडीचं प्रकरण जे झालं, किरीट सोमय्या इथं आले होते, आरोप केले, बरेच काय काय त्यांनी बाहेर काढलं वगैरे पाहिले वगैरे, त्याचा खूप मानसिक त्रास मुश्रीफांना झाला.
हम्म. हम्म.
म्हणजे अगदी भाषा लोकांच्या तोंडी जेल, अटक असे शब्दसुद्धा मीडियामध्ये येऊन गेले.
हम्म.
याच्या पाठीमागं सोम्याने जो बॉम्ब लावला होता, पेटवला होता, त्यात जरी वाद जरी सोम्याने लावली असेल, त्या बॉम्बमधला जो बारूद जे म्हणतात ना त्यातलं, ते सगळं घाटगेने पुरवलेलं आहे अशी सुद्धा चर्चा झाली.
हम्म. पुरवलेली.
त्यामुळे दोघांच्या मध्ये मानसिक असं दुरावा खूप मोठा आला होता. आणि सगळ्यात महत्त्वाचं, हे कार्यकर्ते जीवावर उदार होऊन एकमेकांवर मारामारी करतात, हल्ले करतात, केसेस स्वतःच्या अंगावर घेतात, पण डोके फुटले.
हो हो. हाणामाऱ्या झाल्या, अक्षरशः डोकं फुटेपर्यंत कागलमध्ये सगळ्या गोष्टी आल्या.
आणि असे एका रात्रीत दोन नेते जेव्हा एकत्र येतात तेव्हा कार्यकर्त्यांना कळत नाही की आता आपली भूमिका काय असणार आहे.
काय असायला पाहिजे.
हेच आपल्या भारतीय लोकशाहीचं गमक आहे ते.
पण ज्या वेळेला एका ठिकाणी असं म्हटलं जातं की शरद पवार आणि अजित पवार एकत्र यायला पाहिजेत, मात्र कागलमध्ये ज्या पद्धतीने हे दोन कट्टर विरोधक आहेत ते स्थानिक पातळीवरच्या या निवडणुकीमध्ये एकत्र आलेत, म्हणजे एवढे हेवे दावे केले, एवढे वाद विवाद झाले, एवढे आरोप प्रत्यारोप झाले, हे एका रात्रीमध्ये 24 तासामध्ये विसरले जातात का सर? आणि त्याचबरोबर जे मित्र पक्षातील नेते आहेत सोबतीला जे संजय मंडलिक होते, त्या संजय मंडलिकांना देखील त्यांनी डावललेलं आहे आणि थेट घाटगे आणि मुश्रीफ यांची ही आघाडी झालेली आहे.
नाही, असं काही दोन नेते जरी एकत्र आले असले तरी लोकशाहीमध्ये विरोधक हा खूप महत्त्वाचा असतो. आता तिथं विरोधकाची भूमिका कोण कसं कशी बजावणार त्याच्यावर पुढच्या सगळ्या गोष्टी येतात.
असं म्हटलं पाहिजे की मुश्रीफांनी घाटगेंबरोबर युती करून मंडलिकांना कुठेतरी धोबी पछाड दिला या निवडणुकीमध्ये.
धोबी पछाड असं म्हणता येत नाही. अजून मैदान खूप खूप पुढे आहे, बरेच चित्र स्पष्ट होणार आहे, कोण कोणाकडे कसं काय जाणार या सगळ्या गोष्टी आहेत. कारण काय 23 जागापैकी 13 आणि 10 असं काहीतरी फॉर्म्युला ठरला आहे मुश्रीफ आणि घाटगे गटाचा, आणि नगराध्यक्षपद मुश्रीफांकडेच राहणार आहे. त्यामुळं या दोघांनी एकत्र आल्यामुळं जे नाराज झालेले आहेत, ज्यांनी मोठे स्वप्न बघितलेले आहेत, ज्यांनी आत्तापर्यंत लाखो रुपये खर्च केलेत, ते उमेदवार शांत बसतील असं मला वाटतं. या दोन्ही गटाचे ते कदाचित बाहेर पडतील, ते विरोधकांजवळ मिळतील किंवा विरोधकांना साथ देतील, ताकद देतील. पण एवढं सहज नसतं. नेते जरी एकत्र आले तरी कार्यकर्त्यांची मानसिकता अशी आहे का एका रात्रीमध्ये एक होत शकत नसते. घमासान होणार हे मात्र नक्की.
तेच म्हणते मी, घमासान होणार हे नक्की आहे. कारण दोन कट्टर विरोधक आहेत ते एकत्र आले. ज्या ज्या वेळेला कोल्हापूरच्या कागलमध्ये सभा असतील किंवा कार्यक्रम असतील दोन्ही नेत्यांचे, त्या त्या वेळेला म्हणजे आता नुकतीच झालेली एक घटना होती सर, की कागलचा उरूस होता, त्या उरुसामध्ये देखील दोन्ही गटाचं आहे जे राजकारण दिसून आलं. म्हणजे एखादी आपत्कालीन परिस्थितीमध्ये देखील एवढ्या पद्धतीने टोकाच्या पद्धतीने तिथे कार्यकर्ते भिडत होते. आता कशा पद्धतीने या कार्यकर्त्यांना शांत करण्याचं आव्हान मुश्रीफ आणि घाटगेंच्या समोर असेल?
नाही, हा खूप महत्त्वाचा प्रश्न आहे असं, कारण काय नेते एकमेकांना मॅनेज करू शकतात, पण कार्यकर्त्यांना मॅनेज करणं खूप अवघड असतं. आणि कार्यकर्ते आजकाल सोशल मीडियावर खूप हुशार झालेत, त्यांना सगळ्या गोष्टी कळतात. जेव्हा तुम्ही भांडता तुमच्या फायद्यासाठी भांडता, जेव्हा तुम्ही एकत्र येता तुमच्या फायद्यासाठी होता, पण भाषा मात्र तुमची तालुक्याच्या विकासाची असते. हे लोकांना कळतं, कार्यकर्त्यांना सुद्धा कळतं. ते आता निकालामध्ये आपल्याला स्पष्ट होऊन दिसेलच.
निकाल मुश्रीफ आणि घाटगेंच्या आघाडीला मिळेल की जे विरोधक राहिलेले आहेत? मंडलिक देखील आता उभे राहत आहेत. मंडलिकांकडे भाजपचे जे प्रवीण सिंह पाटील आहेत, त्यांच्या पत्नी आहेत, त्यांनी थेट आता प्रवेश केलेला आहे. त्यामुळे एकंदरीतच कागलचं राजकारण आजच्या दिवसभरामध्ये पूर्णपणे ढवळून निघालेलं पाहायला मिळते.
ढवळून ढवळून पुढच्या 2-3 दिवसात बऱ्याच घडामोडी घडू शकतील आणि चित्र आपल्याला स्पष्ट होईल.
नक्कीच. तर कोल्हापुरातील कागलमध्ये आज दिवसभरामध्ये ज्या घडामोडी घडल्या, मुश्रीफ आणि घाटगे यांच्यामध्ये युती आघाडी झाली आणि ही आघाडी कोल्हापूरकरांसाठी खूप एक अनपेक्षित असा धक्का होता. आणि त्याचबरोबर या आघाडीमुळे येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीमध्ये, नगर परिषदेच्या निवडणुकीमध्ये काय होणार आणि त्यानंतरच आजपासूनच म्हणायला हरकत नाही, म्हणजे ज्या वेळेला आघाडीची घोषणा झाली तेव्हापासूनच आहे जे कागलमध्ये प्रतिसाद आहेत, प्रतिक्रिया आहेत ज्या उमटू लागल्या, त्यामुळे कार्यकर्ते नेमकी काय भूमिका घेतात, कार्यकर्ते काय करणार, कार्यकर्ते कशा पद्धतीने ह्या प्रसंगाला सामोरे जाणार आहेत हे पाहणं तितकंच महत्त्वाचं. आणि त्याचबरोबर उद्या म्हणजेच मंगळवारी समरजित घाटगे आणि मंत्री हसन मुश्रीफ एकत्र येऊन संयुक्तरित्या पत्रकार परिषद घेणार आहेत आणि ह्या पत्रकार परिषदेमध्ये ते कशा पद्धतीने ह्या सगळ्या आघाडी झाली, ह्या आघाडीबाबत काय बोलतात आणि त्याचबरोबर ह्या आघाडीमध्ये कोणी पुढाकार घेतलेला या सगळ्याविषयी सांगणार आहेत. मात्र कोल्हापूरची ही आघाडी आहे, या आघाडीच्या बाबतीत तुमची प्रतिक्रिया काय आमच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. याबरोबरच मी येथेच थांबते. lokmatसाठी कोल्हापूरहून दुर्वा दळवी. धन्यवाद.